नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे डेअरीसारखंच पनीर घरी कसं बनवायचं ते पाहणार आहोत. भेसळयुक्त खाण्यापेक्षा घरीच बनवलेलं कधीही चांगलं, एकदम सॉफ्ट होतं आणि काही टिप्स आहेत त्या तुम्ही नक्की फॉलो करा. तर इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, कोणतंही पातेलं घ्या तुम्ही, जे दुधाला रेग्युलर तापवताय ते फक्त घेऊ नका, कारण की आपण परत दूध तापवताना ते दूध फाटलं जाऊ शकतं. यासाठी इथे आपण दुसरं पातेलं घ्यायचं आहे. तर इथे मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. हे फुल मिल्क क्रीम दूध आहे. तर हे मी वारणाचं दूध घेतलेलं आहे. याने पनीर एकदम छान बनतं. म्हणजे हे म्हैसीचं दूध आहे, तुम्ही गाईचंसुद्धा दूध घेऊ शकता. तर इथे मी त्यासाठी लागणार आहे आपण विनेगर. तुमच्याकडं विनेगर नसेल तर तुम्ही लिंबूसुद्धा घेऊ शकता. तर इथे 3 चमचे मी विनेगर घेतलेलं आहे आणि 4 ते 5 चमचे त्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. तर दूध तापवतानासुद्धा एक काळजी घ्यायची, एकसारखं असं पळीच्या साहाय्याने दूध आपल्याला हलवून घ्यायचं आहे तापेपर्यंत. एक उकळी काढून घ्यायची आहे फक्त. फक्त या दुधाला वरती शाई येऊन द्यायची नाही, फक्त दूध असं छान असं उकळून घ्यायचं आहे आपल्याला. याने काय होतं, आपलं जे रवाळ जे पनीर होतं ते रवाळ होत नाही, एकदम छान असं सॉफ्ट पनीर होतं. तर इथं जवळजवळ दूध हे उकळलेलं आहे आपलं, पाहू शकताय. आता ही स्टेप फार महत्त्वाची आहे. गॅस बंद केलेला आहे आणि हे दूध हे आपण पळीच्या साहाय्याने खालीवर करून घ्यायचं आहे, म्हणजे यातली वाफ काढून घ्यायची आहे. यातली 5 मिनटं वाफ काढल्यानंतर मगच यामध्ये विनेगर टाकणार आहे. विनेगर पण एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं करून असं विनेगर पसरून टाकायचं आहे आणि पळीच्या साहाय्याने याला हलवून घ्यायचं आहे. आता भरपूर भेसळ व्हायला लागलेली आहे पनीरमध्ये, तर घरच्या घरीच बनवा आणि आपली हेल्थसुद्धा चांगली ठेवा. अशा प्रकारे पनीर तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. दूध हे थोडं थोडं असं फाटायला लागलेलं आहे, इथे पाहू शकताय तुम्ही. आता जे राहिलेलं पण आपण जे विनेगर आहे ते टाकून घेणार आहे. इथे टोटल मला 3 चमचे विनेगर लागणार आहे आणि 3 चमचेच विनेगर लागलेलं आहे, तितक्यात आपलं हे पनीर झालेलं आहे. तर मार्केटमध्ये 45 रुपयाला 100 ग्रॅम पनीर आहे, म्हणजे टोटल आपलं हे 200 ग्रॅम पनीरला 90 रुपये लागतात. तर पावशे हे आपलं जवळजवळ 300 ग्रॅम पनीर होतं 1 लिटर दुधामध्ये. तर इथे आपलं पैशाचीसुद्धा बचत होते आणि आपल्याला पाहिजे तेवढं पनीरसुद्धा मिळतं. तर इथे मी 1 लिटरचं पनीर बनवणार आहे. हे जवळजवळ 300 ग्रॅम पनीर होतं. तर तुम्ही हे घरच्या घरी बनवू शकता, एकदम साधं सोपं आहे, नक्की ट्राय करून बघा. इथे थोडं थोडं करत असं पूर्णपणे दूध आपलं हे फाटलेलं आहे, पाहू शकताय. एकदम पाहिजे तसं हे आपलं दूध नासलेलं आहे. तर आता हे एका म्हणजे याला छेनासुद्धा म्हणतात, तर व्यवस्थित झालेलं आहे हे. तर याला आता एक सुती कपडा घ्यायचा आहे आणि 2 मिनटं अजून असंच हलवून घ्यायचं आहे आपल्याला. अजिबात ह्याला बांधतानासुद्धा गडबड करायची नाही. तर इथे एक चाळण घेतलेली आहे आणि त्याच्याखाली मी एक कढई ठेवलेली आहे, म्हणजे छान असं ह्यातलं पाणी नितळेल यासाठी. आणि इथे एक चांगला असा सुती कपडा घेतलेला आहे, पांढरा शुभ्र हा कपडा आहे. शक्यतो करून कलरचे कपडे घेऊ नका पनीर बांधण्यासाठी, जेणेकरून त्याला कलर वगैरे लागला जाऊ शकतो.
तर इथे मी एका चाळणीवर हे नितळत ठेवणार आहे. 1-2 मिनटं असंच नितळत ठेवणार आहे आणि यातलं पाणी काढून घेणार आहे. तर आता पनीरसुद्धा एकदा गार पाण्याने हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण की यामध्ये आपण विनेगर घातलेलं असतं. विनेगर हे थोडंसं आंबट असतं, त्यामुळे पनीर आपला अजिबात आंबट बनू नये यासाठी इथे मी 1 ते 1.5 ग्लास यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता पनीर अजिबात असं दाबून दाबून पिळून घ्यायचं नाही, फक्त याला एकदम हलक्या हाताने याला फिरवून घ्यायचं आहे फक्त. आणि ह्या चाळणीवर एक 5 मिनटं ठेवायचं आहे, जेणेकरून यातलं पाणी सगळं निघून जाईल. यासाठी मी थोडंसंच हलक्या हाताने दाबून घेतलेलं आहे. तर आता 2 मिनटं असंच ठेवून दिलं होतं, इथे पाहू शकताय. तर आता इथे मी एक पोळपाट घेतलेला आहे. शक्यतो करून खाली सप्पई बसेल असं आपल्याला हे मी पोळपाट घेतलेला आहे. तुम्ही जे भाजी कापण्याचं असते ते सुद्धा घेऊ शकता. एकदम सप्पई आपलं हे पनीर बसलं पाहिजे, म्हणजे त्याच्या करताना स्लाईससुद्धा व्यवस्थित होतील यासाठी. आणि एक सप्पईच वरती मी प्लेट घेतलेली आहे, त्यावर उकळी ठेवलेली आहे, जेणेकरून पनीर व्यवस्थित सेट होण्यासाठी उपयोग होईल यासाठी. आणि त्यावरती एक उकळी ठेवल्यानंतर त्यावरती मी एक तांदळाचा 5 किलोचा डबा ठेवलेला आहे, म्हणजे व्यवस्थित त्यातलं पाणीसुद्धा निघून गेलेलं आहे आणि व्यवस्थित असं सेट झालेलं आहे. तुम्हाला हे दाखवतेच आहे मी. तर इथं परफेक्ट आपलं सेट झालेलं आहे पनीर. मी दाबून हाताच्या साहाय्याने बघितलेलं आहे. आता हे कपड्याला चिटकलं नसलं की आपलं पनीर व्यवस्थित हे परफेक्ट आपलं हे पनीर झालेलं आहे. तर इथे पाहू शकताय कपड्याला अजिबात हे पनीर लागलेलं नाही, व्यवस्थित असं परफेक्ट पांढरं शुभ्र हे आपलं पनीर झालेलं आहे. मार्केटपेक्षा सुद्धा छान होतं हे पनीर, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आता आपण हे पनीर कापताना सुद्धा आपल्या ह्या चाकूला वगैरे अजिबात लागत नाही, एकदम सॉफ्ट जसं हवं तसं हे पनीर झालेलं आहे. इथे पाहू शकताय कपड्याला एक कणसुद्धा हे पनीर लागलेलं नाही, व्यवस्थित आपलं हे पनीर झालेलं आहे. फक्त एका साईडला जे आपण कपड्याला जी गाठ मारली होती थोडीशी, ती गाठ लागलेली आहे, म्हणजे त्याच्याने खड्डा पडलेला आहे. परफेक्ट हे आपलं पनीर झालेलं आहे. तर हे पनीर आपण चाकूच्या साहाय्याने कापून घ्यायचं आहे, जशा हवं असेल तसं तुम्ही कापून घेऊ शकता. तर आता हे पनीर तुम्ही असंच केलेलं तुम्ही डीप फ्रीजमध्ये ठेवू शकता, फ्रीजरमध्ये ठेवू नका, नाहीतर एकदम त्याचे असे तुकडे पडले जाऊ शकतात. डीप फ्रीजमध्येच कधीही पनीर ठेवायचं, जसं मार्केटमधनं आणल्यावर पण तुम्ही डीप फ्रीजमध्येच ठेवत जावा, म्हणजे व्यवस्थित आपल्याला करताना हे परफेक्ट पनीर हे मिळतं. तर आता इथे मी तुम्हाला एक स्लाइस दाखवते पनीरची, व्यवस्थित हे परफेक्ट पनीर झालेलं आहे आपलं. तर आता हे भाजीमध्ये विरघळू नये यासाठी एक स्टेप आहे, ती तुम्हाला दाखवते. सर्वप्रथम आधी हे मी एका प्लेटमध्ये सगळे तुकडे पनीरचे काढून घेते.
तर तुम्ही करताना जास्त क्वांटिटीमध्ये करून ठेवू शकता. 1 ते 2 लिटरमध्ये दुधामध्ये हे जवळजवळ हे 400 ते 500 ग्रॅम हे पनीर होतं आणि कधीही तुम्ही याची भाजी करू शकता. तर आता ह्या पनीरचे मी प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. त्यातलं एक स्लाईस आपण हे पाण्यामध्ये टाकून बघायचे आहे, म्हणजे चेक करायचं आहे आपलं पनीर हे भाजीमध्ये टाकल्यानंतर विरघळू नये यासाठी. तर इथे आपलं हे पाण्यामध्ये विरघळत नाही, तर परफेक्ट आपलं हे पनीर झालेलं आहे, जसं हवं तसं झालेलं आहे. तर आजची पनीरची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि याच पनीरची रेसिपी मी तुम्हाला उद्याच्याला शेअर करेन. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी सारिका कुकिंग रेसिपी पाहत राहा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.